6 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट 1945 मानवी इतिहासातले हे दोन सर्वात भयानक दिवस, कारण याच दोन दिवसांमध्ये माणसाने प्रचंड हाहाकार पाहिला, लाखोंच्या संख्येने लोक मरताना पाहिली, अक्षरशः आपल्या डोळ्यांसमोर विनाश घडताना पाहिला. 6 ऑगस्टला लिटिल बॉय नावाचा पहिला अणुबॉम्ब Japan च्या हिरोशिमा या शहरावर अमेरिकेने पाडला. यानंतर 9 ऑगस्टला फॅटमॅन नावाचा अणुबॉम्ब Japan च्या नागासाकी या शहरावर पडला. मशरूमसारख्या ढगांचे तर हजारो किलोमीटर दुरून सुद्धा दिसत होते. या दोन्ही घटनांमध्ये तब्बल 2 लाखांपेक्षा जास्त लोकांना आपला जीव गमवावा लागला होता. आजही हिरोशिमा नागासाकीमध्ये अपंग मुलं जन्माला येतात, इतकं या दोन्ही अणुबॉम्बचा वाईट परिणाम झाला होता. यावरूनच तुम्ही समजून घ्या अणुबॉम्ब किती घातक आहे. पण यांच्यापेक्षा 10 पटीने जास्त विनाशकारी असे 21 अणुबॉम्ब जर पृथ्वीवर पडले तर काय होईल? व्हायचं काय, जगात मनुष्य तरी शिल्लक राहिले पाहिजेत ना. पण या अणुबॉम्बसारखंच काही आपल्या सूर्यमालेतल्या गॉडफादर गुरुग्रहाबद्दल घडलं होतं. आज आपण गुरुग्रहावर आदळलेल्या अशाच 21 अणुबॉम्बची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. 16व्या शतकात गॅलिलिओ गॅलिली यांनी एक क्रांतिकारी शोध लावला, तो म्हणजे दुर्बिणीचा. या दुर्बिणीतून पहिल्यांदा चंद्रावरचे क्रेटर्स, गुरु, शनी आणि इतर ग्रह इतक्या जवळून पाहणारे ते पहिले मनुष्य ठरले. यानंतर दुर्बिणीत अनेक बदल घडत गेले आणि मनुष्य सौरमालेसह तारका समूहांवर नजर ठेवण्यासाठी सक्षम झाला. अमेरिकेचे जिओलॉजिस्ट युजन शूमेकर, त्यांची पत्नी कॅरोलिन आणि कॅनडाचे ॲस्ट्रॉनॉमर डेव्हिड लेवी यांनाही दुर्बिणीतून ब्रह्मांड पाहण्याची विशेष आवड. 24 मार्च 1993 रोजी त्यांनी गुरुग्रहाभोवती फिरत असणारा एक धूमकेतू पाहिला आणि त्यांनी त्याचे अनेक फोटो काढले. या धूमकेतूचा शोध तिघांनी लावला असल्यामुळे त्याचं नामकरण झालं कॉमेट शूमेकर लेवी 9. याचा व्यास जवळपास 4 किलोमीटर इतका होता, तर हा तब्बल 60 किलोमीटर प्रति सेकंद या वेगाने प्रवास करत होता. धूमकेतू शोधला खरा, पण हा गुरुग्रहाभोवती का फिरतोय याचं उत्तर ते शोधायला लागले. यामध्ये त्यांना कळलं की हा गुरुभोवती आजच नाही तर गेल्या 25-30 वर्षांपासून घिरट्या घालतोय आणि लवकरच तो गुरुग्रहावर आदळण्याची तयारी करत होता. सूर्यानंतर सर्वात अफाट गुरुत्वाकर्षण गुरुग्रहाचंच, त्यामुळे त्याने या धूमकेतूला आपल्या टेरिटरीमध्ये जखडून ठेवलं होतं. एखाद्या ग्रहावर धूमकेतू आदळणं आणि ते टिपणं या दोन्ही गोष्टी पाहण्याची तयारी शूमेकर दाम्पत्य आणि लेवी यांनी सुरू केली होती. मानवी इतिहासात पहिल्यांदाच सर्वात भयंकर अशी ही घटना घडणार होती, त्यामुळे संपूर्ण जगातील खगोलशास्त्रज्ञांचं आणि खगोल अभ्यासकांचं लक्ष यावर लागून होतं. 16 जुलै 1994 या दिवशी हा धूमकेतू गुरुग्रहाच्या रॉश लाईन म्हणजेच गुरुत्वीय कक्षेत आला. गुरुचा प्रकोप त्याला काही पेलवला नाही आणि या कक्षेत पोहोचताच गुरुच्या टायडल फोर्समुळे त्याचे अक्षरशः 21 तुकडे पडले. हे सर्व खगोलशास्त्रज्ञ आपल्या दुर्बिणीत कैद करत होते. प्रचंड वेगाने हे 21 तुकडे गुरुग्रहावर 16 ते 22 जुलै दरम्यान एक एक करून आदळत होते. हे इतके शक्तिशाली होते की यांची तुलना हिरोशिमा नागासाकीवर पडलेल्या अणुबॉम्बशी न केलेलीच बरी. वैज्ञानिकांच्या मते हे सामान्य अणुबॉम्बपेक्षा 10 पटीने अधिक घातक होते. इतके घातक की या फोटोमध्ये तुम्ही त्यांची दाहकता पाहू शकता. हे फोटो शूमेकर आणि लेवी यांनीच टिपलेले आहेत. या 21 मधला एक तुकडा जरी पृथ्वीवर आदळला असता तर पृथ्वी क्षणात बेचिराख झाली असती. मानवी जगाने पहिल्यांदाच सूर्यमालेतील आजपर्यंतची सर्वात मोठी दुर्घटना अनुभवली होती. या आघातानंतर गुरुचं बाह्य वातावरण पूर्णपणे बदललं होतं.
गुरुवर 2500 किलोमीटर व्यासाचा एक गडद डाग तयार झाला आणि या डागाभोवती 7500 किलोमीटर व्यासाची एक पातळ गडद कडा तयार झाली होती. खगोलशास्त्रज्ञ आणि खगोल अभ्यासकांसाठी ही एक पर्वणीच होती. या धूमकेतूमुळे तयार झालेला डाग कित्येक महिने गुरुग्रहावरच्या ग्रेट रेड स्पॉट सारखा स्पष्ट दिसत होता. ग्रेट रेड स्पॉट हे गुरुग्रहावर असलेलं एक प्रचंड मोठं वादळ आहे, जे पृथ्वीपेक्षा 2.5 पटीने मोठं आहे. या आघातामुळे गुरुग्रहाबाबतच्या अनेक नवीन गोष्टी शास्त्रज्ञांना ज्ञात झाल्या. गुरुला गॉडफादर म्हणण्याचं कारण म्हणजे अशा कित्येक हानिकारक धूमकेतू, लघुग्रह आणि उल्कांपासून गुरु आपल्या पृथ्वीचं संरक्षण करत आहे, ते सुद्धा 60 कोटी किलोमीटर दूर राहून सुद्धा. प्राचीन काळात जायचं म्हटलं तर 6.5 कोटी वर्षांपूर्वी असाच आघात पृथ्वीनेही अनुभवला होता. एक भली मोठी उल्का पृथ्वीवर आदळली, ज्यामुळे संपूर्ण डायनासोर प्रजाती नष्ट झाली. गुरु तसं आपलं रक्षण करतच आहे, मात्र प्रत्येक वेळी या ब्रह्मांडातील उल्का आणि धूमकेतूच्या कचाट्यातून तो आपल्याला वाचवू शकणार नाही. मानवजातीला नष्ट करण्यासाठी कित्येक किलोमीटर दूर एखादी उल्का या अनंत अंतराळात नक्कीच सज्ज असेल. ब्रह्मांडाबाबत अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.